नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विषय पुन्हा तोच, चर्चा पुन्हा तीच, तो म्हणजे कोरेगाव पार्क किंवा मुंढवा या ठिकाणी जी 40 एकर जागा पार्थ पवार यांच्या कंपनीने घेतलेली आहे त्या व्यवहाराबाबत पुढे काय झालं आणि याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जो काही पवित्रा आहे तो बदलला आहे की नाही, याबाबत शनिवार रविवार अशा 2 दिवस अजित पवारांच्या सलग 2 प्रेस कॉन्फरन्स झाल्या. एक पुण्यामध्ये झाली, एक बारामतीमध्ये झाली आणि त्यांचा तो सूर कायम होता की आता हा जो व्यवहार आहे हा व्यवहार रद्द झालेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हा व्यवहार रद्द झाल्यानंतर ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे त्या तिघांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की याबाबत पार्थ पवार यांचा सहभाग आहे की नाही, पार्थ पवार यांनी हा निर्णय का घेतला याचा खुद्द तपास मी आता पार्थ पवार यांच्याशीच बोलून घेतो असं अजित पवार सांगत आहेत. चौथे ते सांगत आहेत की याबाबत अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांची जी चौकशी समिती नेमलेली आहे ही चौकशी समितीमध्ये अतिशय प्रामाणिक अधिकाऱ्यांची आहे, त्यामुळं या समितीचा जो अहवाल येईल तोपर्यंत आपण वाट पाहायला पाहिजे. म्हणजे अजित पवार अजिबात बॅकफुटवरती खेळत नाही आहेत. अजित पवारांना त्यांच्याच मुलानं 300 कोटी रुपयांचा जो काही जमीन घोटाळा केलेला आहे त्यासाठी जो काही व्यवहार केलेला आहे त्याची अजिबात म्हणजे अजिबात कल्पना नव्हती, यावर सर्वांनीच विश्वास ठेवावा अशी त्यांची इच्छा आहे. बरं, हा व्यवहार झाल्यानंतर आणि 300 कोटी रुपये कागदोपत्री का होईना पण तशी नोंद झाल्यानंतर देखील अजित पवार हे आपल्या मुलाशी बोलतील आणि मुलाची नक्की काय बाजू आहे ती आपल्याला सांगतील, पण तर ते देखील अजित पवारांनी केलेलं नाही आहे. आणि ते असं म्हणाले की मी सकाळी लवकर बाहेर पडतो, रात्री उशिरा मी घरी कधीतरी येतो, त्यामुळं माझा आणि मुलाचा संपर्क झालेला नाही आहे. असं करूया की पार्थ पवार आणि अजित पवार या दोघांचे मोबाईल सुरू आहेत, या दोघांच्या मोबाईलचं रिचार्ज संपलेलं नाही आहे, त्यामुळं जी गोष्ट महाराष्ट्रातील मीडिया इतक्या आक्रमकपणे लावत आहे त्या प्रकरणावरती या दोघांनाही बाप लेकांना फोनवर बोलायला देखील वेळ नाही असं देखील आपण गृहीत धरूया. त्यामुळं जे सामान्य माणसं जे करतात ती मोठी लोकं करतात असं नव्हे. जर सामान्य माणसाच्या खिशातील 1000 रुपये जरी कुठे घरातून गहाळ झाले तर तो सगळ्यांची चौकशी करतो, पण अजित पवारांच्या घरातून किंवा अजित पवारांच्या मुलाच्या कंपनीतून 300 कोटींचा व्यवहार जरी नोंद झाला तरी अजित पवारांना आपल्या मुलाशी बोलायला वेळ मिळत नाहीत. ही केवढी मोठी सेवा ते आपल्या राज्याची करतायत हे आपल्याला दिसून येत नाहीत. म्हणजे महाराष्ट्राच्या राज्याच्या कारभारामध्ये अजित पवार एवढे बुडून गेलेले आहेत की जो विषय मीडिया 24 तास लावून धरत आहेत त्या विषयावर बोलायला देखील त्यांना आपल्या मुलाशी वेळ झालेला नाही आहे. त्यामुळं आता यातलं खरं खोटं ते दोघे सांगू शकतील. पार्थ पवार तर काही पुढे आलेले नाही आहेत. पार्थ पवार यांची कंपनी आहे, आर मीडिया कंपनीमध्ये ते 99% स्टेक होल्डर आहेत आणि 99%चा भागधारक असलेला मालक हा अजूनही पडद्याच्या पाठीमागे आहे आणि 1% मालक असलेला दिग्विजय पाटील मात्र आता गुन्हेगार म्हणून किंवा आरोपी म्हणून त्याची पोलीस डायरीमध्ये नोंद झालेली आहे. आता अजित पवार यांना लवकरच आपल्या मुलाशी बोलायला वेळ मिळेल आणि ते त्याबाबतचा पार्थ यांची बाजू आपल्याला समजावून सांगतील अशी आशा धरूया. अर्थात या प्रकरणामध्ये अनेक if and buts आहेत. आता हा व्यवहार रद्द झाला असे अजित पवार एकीकडे म्हणतायत, सरकार पण देखील असं म्हणते हा व्यवहार रद्द झालेला आहे, मात्र त्यासाठीची 42 कोटी रुपयाची जी काही स्टॅम्प ड्युटी आहे ती भरायची आहे. म्हणजे एकतर मुळात आधी 21 कोटीची स्टॅम्प ड्युटी बुडवलेली आहे आणि आता रद्द करताना 42 कोटी रुपये आता दंड धरून ही भरायची आहे. पण यातली गंमत अशी आहे की ज्या कंपनीने हा व्यवहार केलेला आहे ते पार्थ पवार याविषयी बोलत नाही आहेत. ती जी शीतल तेजवानी नावाची जी महिला आहे जिच्याकडे पॉवर पॅटर्नी होती आणि तिने ही जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीने विकलेली आहे, ती तर म्हणे परदेशाबाहेर गेलेली आहे. मग हे 42 कोटी रुपये कोण जमा करणार, कधी जमा करणार आणि तोपर्यंत जोपर्यंत हे पैसे जमा होत नाही आहेत 42 कोटी रुपये तोपर्यंत हा व्यवहार देखील रद्द होणार नाही, अशी भूमिका आता मुद्रांक विभागानं घेतलेली आहे. जर हे 42 कोटी रुपये भरले नाहीत तर हा व्यवहार रद्द होणार नाही. मग याचा अर्थ असा घ्यायचा का की पार्थ पवार यांच्या कंपनीची जी मालकी आहे ती मालकी त्या बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या 40 एकर जागेवरती राहू शकते? कारण हा व्यवहार रद्द झाल्याशिवाय पार्थ पवार यांच्या कंपनीचा जो दावा या जमिनीवर आलेला आहे तो रद्द होणार नाही. मग आता 42 कोटी रुपये भरेपर्यंत हा या व्यवहाराचं त्रांगडं कसं राहणार याचं देखील उत्तर मला वाटतं विकास खारगे यांच्या समितीला द्यावं लागणार आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो आता नंतर गोष्ट पुढे आलेली आहे की आपण आत्तापर्यंत ऐकलं असेल की वतनाच्या ज्या जमिनी असतात त्यासाठीचा नजराणा हा राज्य सरकारला भरल्यानंतर त्या जमिनीचे व्यवहार हे करता येऊ शकतात. म्हणजे महार वतनाबाबत काही ठिकाणी 20%, 30%, 40%, 50% सरकारी मूल्याच्या बाजारभावाच्या रक्कम ही सरकारला जर भरली तर जिल्हाधिकारी त्या महार वतनाच्या जमिनीची विक्री करायला परवानगी देतात. आता आणखीन एक नवीन बाब पुढे आलेली आहे. ही जी शीतल तेजवानी आहे हिनं 11,000 रुपयांचा नजराणा किंवा जी काही सरकारी पावती आहे ती या व्यवहाराच्या आधी भरलेली आहे. मग ही जी पावती तिने भरलेली आहे ही पावती तिनं खरंच भरलेली आहे का? त्यासाठी एक चलन तयार करावं लागतं आणि कोणत्या खात्यामध्ये ती रक्कम भरायची आहे ते चलन करून देण्याचं काम देखील सरकारी विभागाला करावं लागतं. मग हे चलन करून कोणी दिलेलं आहे का? हे चलन देखील शीतलनं बनावट लावलेलं आहे की जिल्हाधिकारी कार्यालयातल्याच कोण्या व्यक्तीनं हे चलन भरून घेतलेलं आहे? म्हणजे जे कोणी अधिकारी या चौकशी समितीमध्ये आहेत त्याच्यामध्ये पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे आणि त्यांच्याच कार्यालयामधनं हे चलन दिल्याचं बोललं जात आहे. मग या चौकशी समितीतलेच अधिकारी ज्यांना या व्यवहाराची माहिती होते तीच मंडळी आता हा व्यवहार पुन्हा दुरुस्त करायला किंवा या व्यवहारावर ठपका नक्की कोणाचा, या व्यवहारामध्ये आरोपी नक्की कोण हे ठरवायला बसणार आहेत आणि हीच मोठी विडंबना ठरू शकते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या मुद्रांक विभागानं एवढा मोठा घोटाळा केला त्याच मुद्रांक विभागाचे आयुक्त किंवा मुद्रांक महानिरीक्षक हे देखील या समितीमध्ये आहेत. त्यामुळं ज्या ज्या विभागानं चूक केलेली आहे त्याच विभागाचे अधिकारी पुन्हा या चौकशी समितीमध्ये आहेत. म्हणजे ज्यांना या एकतर या सगळ्या गैरव्यवहाराची व्यवहाराची एकतर माहिती होती, कारण ज्या पद्धतीने व्यवहार नोंद झालेला आहे तो व्यवहार कोणातरी वरिष्ठानं फोन केल्याशिवाय, दबाव टाकल्याशिवाय नोंदच होऊ शकत नाहीत, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. आणि त्याच खरं अशा अधिकाऱ्यांची तात्काळ उचलबांगडी व्हायला पाहिजे होती किंवा त्यांना सस्पेन्शन व्हायला पाहिजे होतं. पण दुर्दैवाची बाब अशी आहे, ज्यांच्या नजरेखाली हा गैरव्यवहार झालेला आहे त्यांनाच या चौकशी समितीमध्ये घेतलेला आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आता आणखीन एक गोष्ट काय घडली, ज्यावेळेस पार्थ पवार यांचा जमीन घोटाळा उघडकीस आला त्याच वेळेस बोपोडीमधला देखील एक जमीन घोटाळा उघडकीस आला आणि त्यातला एक आरोपी कॉमन होता, तो आरोपी होता तहसीलदार, पुण्याचा तहसीलदार सूर्यकांत येवले, ज्यानं दोन्ही ठिकाणच्या सरकारी जमीन म्हणजे जवळपास इकडची 40 एकर आणि इकडची जवळपास 10 एकर बोपोडीमधली ही सरकारी जमीन ही खाजगी लोकांच्या ताब्यामध्ये देण्यासाठीची एक मोठी भूमिका या सूर्यकांत येवलेनं बजावलेली होती. आता ज्यावेळेस कोरेगाव पार्क किंवा मुंढवा येथील जमीन घोटाळा उघडकीस आला त्याच दिवशी योगायोगानं त्याचं निलंबन झालं. ते निलंबन झालं बोपोडी या ठिकाणच्या जमिनीच्या गैरव्यवहाराबाबत. ही जी जमीन होती बोपोडीमधली ही ॲग्रिकल्चर कॉलेजकडे होती आणि या ॲग्रिकल्चर कॉलेजच्या जमिनीचे जे मूळ मालक होते विद्वांस म्हणून, आणि त्यांचं कुलमुखत्यारपत्र हेमंत गावंडे यांनी घेतलेलं होतं आणि हेमंत गावंडे यांनी या सूर्यकांत येवलेकडे अर्ज केलेला होता आणि तो अर्ज मान्य करताना मूळ मालक म्हणून विद्वांस यांची नोंद करावी असा आदेश त्यानं दिलेला होता आणि त्यामुळे तो सस्पेंड झालेला आहे. आता याच्यामध्ये झालं काय, सूर्यकांत येवलेवरती गुन्हा दाखल करताना बोपोडीची केस आणि कोरेगाव पार्कची केस दोन्ही एकत्र झाल्या आणि प्रत्यक्षामध्ये बोपोडी केसमधले गावंडे किंवा विद्वांस मंडळी आहेत ती देखील आरोपी ठरलेली आहेत. आणि अनेकांनी असा अर्थ काढला की बोपोडीमध्ये जी जमीन आहे ती देखील आर मीडिया कंपनीला म्हणजे पार्थ पवार यांच्या कंपनीला विकण्यात आलेली होती, पण तसं झालेलं नाही आहे. बोपोडी आणि कोरेगाव पार्क या दोन्ही ठिकाणचे जमिनीचे व्यवहार हे वेगवेगळे आहेत. त्याच्यामधला सूर्यकांत येवले हा तो तहसीलदार आहे, तोच कॉमन आहे आणि बोपोडीची जमीन ही आर मीडिया कंपनीला विकली गेलेली नव्हती, हे देखील तितकंच खरं आहे. आता याच्यामध्ये बोपोडीतल्या जमिनी बाबत देखील हेमंत गावंडे आणि विद्वांस यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की 1883 साली जरी ही जमीन राज्य सरकारनं म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या डेअरी डिपार्टमेंटनं जरी ताब्यात घेतली असली तरी ते आमचं भाडेकरू होतं आणि त्यामुळं त्या जागेचे मूळ मालक आज आम्हीच आहोत. पण हा दावा देखील त्यांचा चुकीचा असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. त्यांनी आज फार मोठे प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांचं म्हणणं असं होतं की याबाबतचे सगळे अधिकार जमिनीचे, याबाबतचं सगळं मालकी हक्क आमच्याकडे आहे, पण तशी वस्तुस्थिती नाही आहे. एक निकाल विभागीय आयुक्तांनी त्यांच्या बाजूने दिलेला होता, पण त्याच्यावरती महसूल मंत्र्यांनी स्थगिती आदेश दिलेला आहे आणि या आदेशाबाबत जो म्हणजे विभागीय आयुक्तांनी जो आदेश दिलेला होता तो जैसे थेचा आदेश हा त्याच्यावरती महसूल मंत्र्यांनी दिलेला आहे. म्हणजे या जमिनीवर आजही मालकी ही कृषी महाविद्यालयाचीच आहे. त्यामुळे गावंडे यांनी देखील असा प्रयत्न केला की आम्हीच मालक आहोत आणि आमच्यावरतीच उलट अन्याय होत आहे, पण तशी वस्तुस्थिती अजिबात नाही असं सरकारी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं हो पुढच्या काही कालावधीमध्ये आपल्याला काय प्रगती पाहायला मिळेल, तर याबाबत शीतल तेजवानी हिच्याकडनं कलेक्टर ऑफिसमधनं कुणी नजराणा भरून घेतला. यानंतर पार्थ पवार आणि अजित पवार यांचं बोलणं नक्की केव्हा होणार. तिसरी गोष्ट, बोपोडीमधला जो काही तहसीलदाराचा आदेश आहे तो तहसीलदाराच्या आदेशाला आता पुण्याचे प्रांत हे केव्हा स्थगिती देणार किंवा त्याबाबतचा विरोधातला आदेश कधी मंजूर करणार, या तीन गोष्टी आता घडणं तातडीनं अपेक्षित आहे. आणि चौथी जी गोष्ट आहे ती महिनाभरानंतर घडणार आहे, ती म्हणजे विकास खारगे समितीचा अहवाल येणं. आणि या समितीमध्ये आधी म्हटलं त्या पद्धतीनं ज्यांच्या डिपार्टमेंटनं म्हणणं सगळा घोळ घातलेला आहे त्यांचेच प्रमुख या चौकशी समितीमध्ये आहे. ही मात्र दुर्दैवाची बाब आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं नक्की सांगा. पात्र letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.